सोनाली माझी राजकीय वारसदार नाही, माझ्या सामाजिक कार्याची ती वारसदार आहे. आमच्या कुटुंबानं हा वारसा जपलाय. राजकीय वारस घोषित करायला मला परंपरागत राजकीय वारसा नाही. ही माझी शेवटची निवडणूक आहे, असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
नाही, ह्याच्यापैकी ह्याच्यापैकी मी तुम्हाला सांगतो, सूरजने काय ठरवलं आहे मला माहिती नाही. सोनाली माझी राजकीय वारसदार नाही, माझ्या सामाजिक कामाची वारसदार ही सोनाली आहे. कारण ती परंपरा आमच्या कुटुंबाची आहे. माझे आजोबा, आमचे वडील कोणी राजकारणामध्ये नव्हते तरी त्यांना बिनविरोध म्युन्सिपाल्टीमध्ये घेतलं जायचं. का घ्यायचं जायचं की तो त्यांचा मान होता. ते कधी ह्याला त्यांच्या मिटिंगला गेले असेल असं मला वाटत नाही, परंतु आजोबांचंही ते होतं, वडिलांचं ते होतं. डायरेक्ट पॉलिटिक्समध्ये फक्त मी गेला, बाकी कोणीही पॉलिटिक्समध्ये नाही. आणि माझ्या मुलीची जी एफिशियन्सी आहे ती गोरगरिबांच्या हितासाठी कामाला यावी असं मला वाटतं. सूरजच्या बाबतीत तेच आहे. सूरजने आपली सुरुवात ही सन रत्नसिंधूच्या माध्यमातून केलेली आहे आणि रत्नसिंधूच्या माध्यमातून त्यांनी जी करिअर सुरू केली आहे ती एवढी ब्रिलियंट आहे की आतापर्यंत ह्या दोन योजनांचा मिळून छप्पन हजार शेतकरी, महिला, बागायतदार, मच्छीमार यांना लाभ झालेला आहे. त्याच्यामुळे कुठलाही तऱ्हेचं मानधन न घेता सेल्फलेसली तो काम करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.